मारण्याची तोडण्याची एका जबाबदार मंत्र्याच्या विरोधात बोलता, मारण्याची तोडण्याची भाषा करता का? अहो, या कुत्र्यांना राजकीय लोकांवर बोलल्याशिवाय यांचे पोटं भरत नाही. हे सुपारी किंग आहे आणि तुम्ही काय साहेबाचं तोंड फोडता? राजकीय लोकांच्या विरोधात वक्तव्य करणं या लोकांचा धंदा झाला आहे. साहेबांनी शेतकऱ्यांच्या मुलांसाठी आम्ही 8 दिवसापूर्वी त्यांना कार्यक्रमात इन्व्हाइट केलं होतं. शेतकऱ्यांच्या मुलाचा कार्यक्रम असल्यामुळं साहेबांनी आम्हाला कार्यक्रमाला वेळ दिला. साहेबाच्या हस्ते आम्ही आज कमीत कमी 350 मुलांचा, गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार केला. परंतु साहेब काहीही बोलले नसताना काही राजकीय स्वार्थी म्हणा किंवा सुपारीबाज म्हणा, हे कुठंतरी साहेबाच्या विरोधात बोलता आणि याचा फायदा घेण्याचा प्रयत्न करता. परंतु असं मराठा आपला अखिल भारतीय बळीराजा संघटना कदापि होऊ देणार नाही. हे सुपारीबाज मारण्याची तोडण्याची एका जबाबदार मंत्र्याच्या विरोधात बोलता, मारण्याची तोडण्याची भाषा करता का? अहो, या कुत्र्यांना राजकीय लोकांवर बोलल्याशिवाय यांचे पोटं भरत नाही. हे सुपारी किंग आहे आणि तुम्ही काय साहेबाचं तोंड फोडता? अहो, तुम्ही एक मराठा कृषी मंत्री असताना मुद्दाम होऊन जातीवाद करून त्याला विरोध करता, परंतु आम्ही शेतकऱ्याचे पुत्र एक चांगल्या कृषी मंत्र्याच्या पाठीशी उभे आहोत.
काय सांगाल कालच्या वक्तव्याबद्दल?
साहेबांनी कुठलंही वाईट वक्तव्य किंवा चुकीचं वाईट वक्तव्य दिलं नाही. रात्री आम्ही बघितलं, आजही बघितलं. आजच्याही कार्यक्रमात साहेबांनी अर्धा तास भाषण केलं. कुठलंही वाईट वक्तव्य जर केलं नसेल तर तुम्ही का त्याच्यावर हे करता, त्यांच्या बोलण्याचा विपर्यास करता? त्यांना कुठल्याही राजकीय याच्याशी घेणं देणं नाही. हे राजकीय स्वार्थीही म्हणता येणार नाही, कारण यांचं राजकारण सुद्धा नाही. हे फक्त सुपारीबाज आहे आणि कुठल्या तरी समाजाला टार्गेट करायचं, कुठल्या तरी मंत्र्याला टार्गेट करायचं, सुपारी घ्यायची, पोटं भरायची, एवढाच यांचा धंदा आहे.